मागण्या घेऊन तुम्ही आज मोर्चा काढलेला आहे.
आज देवेंद्र फडणवीस यांनी चुकीचा निर्णय घेऊन 15 रुपये ऊस दरात कपात केलेली आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada Live News, आवाज जनतेचा. आता बातमी पाहूया परभणी जिल्हाधिकाऱ्यावर काढण्यात आलेल्या रुग्ण आंदोलनाची. शेतकऱ्यांना सरसकट मग कर्जमाफी करण्यात यावी, हेक्टरी 50,000 रुपये देण्यात यावेत व पीक विम्यातील जाचक अटी रद्द करण्यात याव्यात, या विविध मागण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. यावेळी स्वाभिमानी शेतकऱ्याचे जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, सोनपेठ तालुका अध्यक्ष विशंभर गोरवे, पीक विमा चळवळीतील प्रमुख हेमचंद्र शिंदे यावेळी बोलत होते. यावेळी आमचे प्रतिनिधी गजानन कापसे यांनी साधला आहे संपर्क, पाहूयात सविस्तर क्षणचित्र.
तुमच्या राम घाम गळे तुमचा हरामाला दाम, आता तरी तुम्हा येऊ द्या थोडा द्वेष, इथून तिथून पेटू द्या सारा देश, इथून तिथून पेटू द्या सारा देश. अरे हे राज्यकर्ते आहे ना, मत आपल्या जीवावर मारून घेऊन गेले आणि या देशामध्ये उभी फट पाडली. एक केला भारत आणि एक केला इंडिया. भारतामधले सगळे उन्हातानाचे आले का तर आमचं पावसानं सगळं धुवून गेलं. आणि इंडियावाले आयफोन नवीन लॉन्च झालाय तर रात्रभर तिथं राहिले, कडूचे आयफोन घ्यायला मरायला लागले. एकीकडं वाहून गेलेल्या सडलेल्या कापसाच्या आणि सोयाबीनच्या वावरामध्ये शेतकरी बाप विषारी औषध घेऊन आत्महत्या करतोय, तर दुसरीकडं आयफोन मिळवण्यासाठी गर्दीत चेंगरून लोक मरतात. एवढा फरक हे कोणी निर्माण केला असेल तर कोणी केला? या राज्यकर्त्याने केला. आणि मला तर कळच ना, देवेंद्र फडणवीसाचं सोंग काय. अगोदर म्हणले उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना 50,000 रुपये द्यावं लागतात, देता येतंय म्हणले का नाही? आणि मग उद्धव ठाकरे जसे हे गेले तसे ते बसले, तेव्हा उद्धव ठाकरे म्हणले 50,000 देता येतात, कस काय देता येत नाही? अरे एक तर हगणारानं लाजाव नाही तर बघणारानं लाजाव.
अरे काय आपल्याला चुत्या बनवायलेत रे हे? खुर्चीहून खाली झाले की हे, ते गेले की ते. अरे याच्या सगळ्याचे नाटक तेच आहे. बापाला आपल्याला गोधड भेटणं झाले भावांनो. मुख्यमंत्र्याचा पलंग म्हणे कितीचा आहे? आणि मग त्याचे म्हणते धरण उशाला आणि कोरड घशाला, इतक्या महा काय करायचा पलंग? नाही समजेल तर न समजू द्या. अवघड परिस्थिती झाली भावांनो. आणि फक्त त्याने एकच काही पिल्ले पाहून फुले पांडे फांडे ते फक्त बोलायले, गरळ वकली तर म्हणायले फक्त ह्या जातीवर, त्या जातीवर, त्या जातीवर. अरे जात धर्म पक्ष पंथ सगळं बाजूला ठेवा. जातीचा मायबाप ज्या मातीत राबतो त्या मातीतलं सगळं सोन्याचं कवडी मोल होऊन गेलंय. त्याचे दाम काय देणार आहे ते सांगा. तुम्ही तिजोऱ्या खाली करा, अन्यथा खुर्च्या खाली करा. हा रुमन मोर्चा परभणी जिल्ह्यामध्ये काढलेला आहे असं समजू नका. रुमन मोर्चा काढला आणि पुन्हा गपचीप बसला. जगात जर्मनी, भारतात परभणी म्हणते. हे रुमन मोर्चा तुमच्या मुंबईत मंत्रालयावर बी जर काढला नाही तर नावाचा किशोर ढगे बी सांगणार नाही. आणि आता काढावंच लागल, काढावं लागल भावांनो. कारण हेमचंद्र सर असतील, विशंभर भाऊ असेल, आमच्या सारख्या सामान्य शेतकऱ्याच्या पोरांना फाटक्यानं आव्हान केल्यावर तुम्हाला इथं पाणी प्यायची तरी सोय का? तरी तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आलात, मी तुमच्या शतशः नमन होतो. मी तुमच्या एकीला साष्टांग दंडवत करतो. अशी शेतकरी बापाची एकजूट दाखवा आणि आपल्या पदरामध्ये न्याय हक्क पाडून घ्या. परभणी जिल्ह्यात सुद्धा असंच व्हायलंय. एक कारखान्याला ऊस गेला की 3000, दुसऱ्याला गेलं की 2500. असं कसं होईल बरं? आणि पुन्हा त्याच्याहून पुन्हा जीजीयाचा कराचा निर्णय या मुख्यमंत्री फडणवीसाचा काय म्हणला, आता 15 रुपये टना माग काढतो आणि शेतकऱ्याला मदत देतो. मायला लाज वाटायला पाहिजे का नाही? अरे काय दळभद्री येते. अरे इथं मी म्हणतो
बाबूअण्णा इंगोले, किशोरभाऊ ढगे, विश्वंभरजी गोरवे, चळवळीतील ज्येष्ठ मार्गदर्शक राजन क्षीरसागर सर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सर्व सहकारी मित्र आणि जमलेले सगळे शेतकरी बांधव. मित्रांनो, आजचा मोर्चा हा सरकारच्या असंवेदनशीलतेच्या विरुद्धचा मोर्चा आहे. आपल्या पदरात काही मागण्या पाडून घेण्यासाठी केलेला हा मोर्चा आहे.
इथं जमलेल्या सगळ्या शेतकरी बांधवांना माझी सुरुवातीचंच एक विनंती आहे. 8500 रुपये देणार आणि परभणी जिल्ह्याला 128 कोटी येणार असे स्टेटस नेत्याच्या पिलावळीनं, पक्षाच्या भक्तानं आपला 2 जीबी डेटा संपेपर्यंत फिरवले. हा 2 जीबी डेटा तुमच्या आमच्या सगळ्यापर्यंत आहे. मला कालच एका शेतकऱ्याचा फोन आला, भाऊ हेक्टरी 85 85 रुपये गुंठ्याला. गैरसमज आहे. 5100 रुपये एकरी यायले, गुंठ्याला 51 रुपये यायले. मित्रांनो, 2000 रुपये जर एकरी येत असतील तर ही 8500ची घोषणा फसवी आहे. आपली मागणी 13,600 त्याच्यात चौपट देण्याची आहे. 54,400 आपण निवेदनाचे आकडे टाकलेत की 1 नोव्हेंबर, 17 नोव्हेंबर 2022 किंवा 1 जानेवारी 2024चा जो GR आहे त्याच्या चौपट नुकसान भरपाई देण्याचा GR आहे. बागायतीला 1,04,000 आणि बहुवार्षिक फळ पिकासाठी 1,36,000 असा आपल्याला मूळ रकमेच्या चौपट रक्कम पाहिजे. आपल्या जिल्ह्याची शोकांतिका अशी आहे की आपल्या इथं बागायतीचं क्षेत्र निरंक दिलंय. विशंभर भाऊनं सांगितलं, बागायती क्षेत्र नाही का, विहिरी नाहीत का, बोर नाही का, सोलर नाही का, ड्रीप नाही का? अशा परिस्थितीत सरकार कुठं कुठं काटामारी करताय, या सगळ्या काटामारीवर लक्ष ठेवा. तुम्हाला वाटत असेल 8500, 13,600 जी काय रक्कम सरकार देणार आहे ती देऊन आपल्यावर उपकार करत असेल तर या गैरसमजातून मित्रांनो दूर या. सरकार ही रक्कम आपल्याला देत नाही. सरकार ही रक्कम खाणाऱ्या तोंडाला द्यायला, या जनतेला, 101.5 कोटी लोकसंख्येला द्यायला. राजन सर, अन्न सुरक्षा धोक्यात येऊ नये म्हणून ही मदत आहे. ही मदत तुम्हाला आम्हाला नाही मित्रांनो, तुम्ही या गैरसमजातून बाहेर पडा. आपण जे नुकसान झाले म्हणून पैसे मागायलो आणि सरकार आपल्याला जी मदत द्यायला, तुम्हाला असं वाटत असेल की सरकार आपल्याला मदत द्यायला, ही मदत आपल्याला नाही, जे खाणारे 150 कोटी तोंड आहे त्यांना ही मदत आहे. काटामारी केली सरकारनं, पाप केले. तुरीची MSP 8000 आहे, तुरीचा भाव 6000 आहे, 25% काटामारी केली. कापसाची MSP 8110 रुपये आहे, कापसाचा मार्केटमधला भाव 6000 आहे, 25% काटामारी. काटामारी किशोर भाऊ फक्त ऊसात होत नाही. काटामारी कापसात होती, काटामारी सोयाबीन मध्ये होती, काटामारी तुरीत होती, काटामारी प्रत्येक पिकात होती. सरकार ही तूट भरून काढण्यासाठी सुद्धा आपल्याला पैसे देणार नाही. एकच लक्षात ठेवा, सरकार ही अन्न सुरक्षा धोक्यात येऊ नाही, शेतकरी नावाची जमात शेतात राबावी आणि या 150 कोटी जनतेसाठी अन्न पिकवावं म्हणून आपल्याला मदत देते. आपण जी मदत मागतोय ती आपलं नुकसान झाले सरकार MSPच्या माध्यमातून भरून काढत नाही म्हणून आपण ही मदत मागतोय. सरकारनं पीक विम्यात सुद्धा आपला काटा काढला, 4 ट्रिगर रद्द केले.
कर्जमाफी देण्यासाठी वर्षानुवर्ष अभ्यास करणाऱ्या सरकारला चार ट्रिगर रद्द करायला अभ्यास करायची गरज पडली. आपली या 15 दिवसाच्या पार्श्वभूमीवर आपलं नुकसान झाल्यावर किशोर भाऊ 15 रुपये कपात करायचा निर्णय घेतला. किती अभ्यास केला हो देवेंद्र फडणवीसनं? हे प्रश्न विचारायला पाहिजेत का नाही? पक्षाची पिलावळ जेव्हा आपला 2 जीबी डेटा संपत नाही तोपर्यंत मोबाईलमध्ये काड्या करते. तुम्ही आपला 2 जीबी डेटा संपेपर्यंत आपले प्रश्न मांडण्यासाठी काड्या करा ना त्या मोबाईलमध्ये. तुम्हाला साधे पोस्ट शेअर करा वाटत नाही शेतकरी भावाची. कोण विचारेल तुम्हाला? कधीतरी जाग येऊ द्या, कधीतरी राग येऊ द्या. या सरकारच्या विरुद्ध पेटून उठावं लागलं. सरकारला सरळ मार्गाने मागितलं तर त्यांनी नाही दिलं म्हणून आपल्याला उन्हात यावं लागलं. याची झळ, याची शिक्षा सरकारला भेटायला पाहिजे. आज आपल्याला प्रसार माध्यम 100% साथ देतील, मात्र तुमचा 2 जीबी डेटा संपेपर्यंत 8 दिवस तुम्ही थांबायचं नाही. सगळ्यांनी हो म्हणून सांगा. या मोर्चाची क्षणचित्र, या मोर्चाच्या मागण्या, या मोर्चातील भाषणं आणि तुमचे वैयक्तिक मत सगळे शेअर सोशल मीडियावर दिसले पाहिजे. सोशल मीडिया, व्हॉट्सअप, फेसबुक सगळा व्यापून टाका. कोणाचीच पोस्ट दिसली नाही पाहिजे. नेत्याची पिलावळ जर 128 कोटीचं तुम्हाला जीआर दाखवत असेल, त्याला ट्रोल करून सोडा. त्यानं पुन्हा हिंमतच केली नाही पाहिजे 128 कोटीचा. आणि लाज वाटली पाहिजे, मागच्या वर्षी 548 कोटी, या वर्षी 128 कोटी. मागच्या वर्षी 3 हेक्टरची मर्यादा, या वर्षी 2 हेक्टरची मर्यादा. मागच्या वर्षी 13,600चा जीआर, या वर्षी 8,500चा जीआर. बापाची पेंड आहे का तुमच्या? तुमची पगार वाढ करायला तुम्हाला अभ्यास करावा लागत नाही आणि आम्हाला मदत देताना तुम्हाला कपात करायला अभ्यास करावा लागत नाही. मागच्या वर्षी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही आम्हाला मदत दिली 13,600. आता काय पोट दुखायले का? कोणतीही इलेक्शन नाही म्हणून तुम्ही या मार्गाने चाललात का? जे चार ट्रिगर रद्द केले पीक विम्याचे, त्याच्या माध्यमातून किती नुकसान व्हायले? मागच्या वर्षी आणि या वर्षी मिळून जर फरक काढायला गेला तर खूप मोठा फरक आहे बाबा. मागच्या वर्षी पीक विमा आणि साधारणपणे आपला अतिवृष्टी अनुदान, दुष्काळ अनुदान हे मिळून आपल्या जिल्ह्याला 1100 कोटी रुपयाच्या आसपास रक्कम आली असेल. या वर्षी 128 कोटी. लाज वाटली पाहिजे या जिल्ह्यातल्या नेत्याला. बांधावर जाताना 8,500ची सुद्धा घोषणा केली नाही भाऊ. काय म्हणले? मुख्यमंत्री अभ्यास करून जे देतील ते. अरे तुम्हाला मुख्यमंत्र्याचं काय चाटायचंय ते चाटा. आम्हालाही शिकू नका. नेत्याला हे जाब विचारायला शिका मित्रांनो. जोपर्यंत हा जाब विचारणार नाही तोपर्यंत आपली अवस्था अशीच राहणार आहे. 8,500चा तरी शब्द निघाला का एका तरी नेत्याच्या तोंडातून बांधावर आल्यावर? 13,600 सोडून द्या, आपली मागणी 54,400ची ती सोडून द्या. 8,500चा शब्द उचलण्याची सुद्धा हिंमत नाही, ह्यांना तुम्ही नेते म्हणणार का? गांभीर्याने विचार करा मित्रांनो. विचार जर नाही केला तर आपली पुढची पिढी
निवेदन स्वीकारण्यासाठी जिल्हाधिकारी कलेक्टर मार्फत कोणी न आल्यामुळे आंदोलक आता थेट जिल्हा कार्यालयात दाखल होण्याच्या मार्गावर.
कर्जमाफी झालीच पाहिजे.
मागण्या घेऊन तुम्ही आज मोर्चा काढलेला आहे.
आज देवेंद्र फडणवीस यांनी चुकीचा निर्णय घेऊन 15 रुपये ऊस दरात कपात केलेली आहे. त्याचबरोबर हेक्टरी 50,000 रुपये आणि संपूर्ण कर्जमुक्ती हे विषय घेऊन आम्ही इथं आलेलो आहे. परंतु यांचा नालायकपणा इतका या शासनाचा, तिथं आंदोलकांना बसायला तिथं पाणी होतं, शेवाळा होता, चिखल होता. आम्ही 10-10 2 घंट्यापूर्वी सांगितलं होतं निवेदन स्वीकारायला या, परंतु एक अवलाद निवेदन स्वीकारायला आली नाही. जोपर्यंत जिल्हाधिकारी निवेदन स्वीकारायला येणार नाही आम्ही इथून हलणार नाही. 15 रुपये उसातले कमी करा, कपातीचा निर्णय मागे घ्या. दुसरा, कर्जमुक्तीचा निर्णय तात्काळ घ्या, हेक्टरी 50,000ची मदत द्या. ही मई मागणी नाही तर देवेंद्र फडणवीसांची मागणी आहे. या अशा सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही इथं आलेलो आहोत. सगळ्याला जोपर्यंत जिल्हाधिकारी येणार नाहीत तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
आमच्या मागण्या पूर्ण करा.
जिल्ह्यात दुष्काळ अत्यंत बिकट भयानक परिस्थिती आहे भाऊ, परंतु या लोकांना त्यातलं काहीच गांभीर्य नाही. आणखीनही हे मस्त एसी मध्ये बसलेले आहेत, यायला काहीच होणार नाही. जोपर्यंत याच्या बुडाला झेंडू बॉम्ब लागणार नाही तोपर्यंत यायला जाग येणार नाही. जोपर्यंत जिल्हाधिकारी येणार नाही तोपर्यंत आपण उठायचं नाही.
क्या हुआ तेरा वादा? देवा भाऊनं जे आम्हाला आश्वासन दिलं होतं संपूर्ण कर्जमुक्तीचं, आमची शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमुक्ती झाली पाहिजे, शेतकऱ्यांचं सरसकट सगळं कर्ज माफ झालं पाहिजे, ही मागणी. त्याच्यानंतर हेक्टरी 50,000 रुपये शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळाली पाहिजे. तसंच परभणी जिल्ह्यामध्ये मागच्या 15 दिवसाखाली 128 कोटी रुपये दिले, पण ही जी मदत देते वेळेस इथल्या प्रशासनानं, इथल्या कलेक्टरनं संपूर्ण क्षेत्र हे कोरडवाहू दाखवलेलं आहे. त्याच्यामध्ये परभणी जिल्ह्यातल्या एकाही शेतकऱ्याचं एक गुंठाही बागायती क्षेत्र दाखवलं नाही. का आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये एकाही शेतकऱ्याकडे विहीर नाही, एकाही शेतकऱ्याचं बागायती नाही, एकाकडे ड्रीप नाही, सोलर नाही. तर आमचं म्हणणं आहे की आम्हाला बागायती क्षेत्राप्रमाणे 1 लाख रुपये हेक्टरी द्या. आजचा विषय असा झाला की आम्ही प्रशासनाला निवेदन देते वेळेस त्यांना स्पष्ट सांगितलं होतं की पावसाचे दिवस आहेत आणि जे आपलं आंदोलन ग्राउंड आहे त्या ग्राउंडमध्ये सगळा चिखल झालेला आहे, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना बसण्यासाठी, उभं राहण्यासाठी मुरुम टाकून व्यवस्थित आम्हाला जागा करून द्या.
पण प्रशासनानं कुठलीच त्याबाबत दखल दिली नाही. आमचे सगळे आंदोलनकर्ते शेतकरी चिखलामध्ये उभे होते. एक तास झालं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना मेसेज पाठवलाय की आमचं निवेदन घेण्यासाठी कुठला तरी कर्मचारी, कुठला तरी अधिकारी पाठवा, पण एक तास झालं त्यांनी कुठलंच अधिकाऱ्याला इकडे पाठवलं नाही. तर आमची अशी भूमिका आहे की जोपर्यंत जिल्हाधिकारी आमचं निवेदन घ्यायला येत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
नाही तर हे सर्वसामान्य शेतकऱ्याच्या पोराचा मोर्चा आहे व हे लोकशाहीच्या मार्गानं, गांधीजीच्या मार्गाने, अहिंसेच्या मार्गाने चालू आहे. जर अहिंसेच्या मार्गाने शेतकऱ्याचे प्रश्न सुटत नसतील, हेक्टरी 50,000 रुपये मदत न देत असतील व सरसकट कोणतेही नियम अटी न लावता कर्जमाफी करत नसेल तर हा मोर्चा शांततेच्या मार्गाने काढून असून त्या मार्गाला प्रश्न सुटले नाही तर येणारा मोर्चा असेल, आम्ही भगतसिंग व्हायला तयार आहे आणि भगतसिंगाची भूमिका आम्ही कायम घालाय. तुम्ही जर आम्हाला पेनीनं मारत असाल तर आम्ही गोळ्या घेऊन मारायला कधीही तयार आहे. गांधीजीच्या मार्गाने जर तुम्ही आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण करीत नाही तर आम्ही कधी पण भगतसिंग व्हायला तयार आहे. काही जरी झालं, आम्हाला गोळ्या जरी घातल्या तरी आम्ही शेतकरी आहोत. शेतकऱ्याच्या कष्टाची, आमच्या आई बाबाच्या मनी, आईच्या मनी मोडून कान ठेवून पेरणी केली. शाळा शनिवारी शाळा सुटल्याच्या नंतर शेतकऱ्याच्या पोरानं पाठीवरचं दप्तर सोडून पाठीवर फवारा घेतला आणि आपल्या शेतकरी बापाच्या फाटक्या अवस्थेला आणि गरीब झालेल्या व्यवस्थेला हातपाल हात लावला. व कशामुळे तर येणारा काळ आपला सुखी होईल, येणारा काळ आपला चांगला होईल, येणारी दिवाळी चांगली होईल. पण काय भेटलं नशिबानं, ते पाण्यात सगळं पीक गेलं आणि या पिकासोबत शेतकऱ्याच्या पोराचे स्वप्न वाया गेले. तर शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, नाही मिळाला तर भगतसिंहाची भूमिका कधी वेळ घ्यायला तयार आहे. भले आमच्या केसेस झाल्या तरी आम्ही तयार आहोत. अरे शेतकरी आत्महत्या करायला तयार आहे तर या अधिकाऱ्याला, त्या सरकारला जाब विचारताना आम्हाला मरण आलं तरी काही हरकत नाही.
आणि अक्षरशः एवढ्या भयान परिस्थितीमध्ये मुख्यमंत्र्याला प्रश्न केला असता हा गांडू मुख्यमंत्री म्हणतोय की तुम्ही या मुद्द्याचं राजकारण करू नका. अरे कोणाला ओढ पडली राजकारण करायची? आज सर्वजण स्वतःच्या पोटाच्या तिडकीने बोलताय, उद्या त्यांना दिसतंय. आज जरी शेतकरी आत्महत्याचं प्रमाण कमी असलं, येणाऱ्या 3 महिन्यात अक्षरशः भयान परिस्थिती होणार आहे. जेव्हा पीक कोणतं हातात येणार आहे तेव्हा अक्षरशः शेतकऱ्याला फाशी घेतल्याशिवाय कुठलाही पर्याय शिल्लक राहणार नाही. त्याच्यामुळे सर्वांना एकजुटीला संघर्ष करा आणि शेतकऱ्यांना सर्वांना आव्हान आहे की जोपर्यंत आपल्याला सरसकट ओला दुष्काळ जाहीर होत नाही तोपर्यंत माघार घेऊ नका. दुसरे जेव्हा हे सत्तेचे विरोधी होते तेव्हा हे म्हणत होते की तुम्ही काय केलं, तुम्ही काय केलं, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू. आज तुम्ही मुख्यमंत्री असताना देखील इतक्या दिवस झालं तुमचं सरकार आलेलं आहे, कुठे गेली तुमची कर्जमाफी? आणि काय तर म्हणे वेळ आल्यावर कर्जमाफी देऊ, लोक मेल्यावर कर्जमाफी देणार का? काय कामाची यांची कर्जमाफी जर लोक जिवंत नाही राहिले तर? त्याच्यामुळे शेतकऱ्यांना माघार घेऊ नका, आपल्या मुद्द्यावर ठाम राहा. आणि जोपर्यंत पंजाब सारखी हेक्टरी 50,000 रुपये कर्ज हेक्टरी 50,000 रुपये मदत भेटणार नाही तोपर्यंत माघार घेऊ नका. या सरकारला जाब द्यावाच लागेल आणि सरकारला मागण्या मान्य करावं लागेल. धन्यवाद.